पहिली चढाई बोनीची चढाई, चढाई करे स्वयंभू भातसई संघाकडून आशेचा किरण धीरज खरवले. बघूया नवेगाव संघ आता काय रणनीती व्यूहरचना आखणार.
पहिल्या फेरीचा हा सामना आहे. क्रीडांगण क्रमांक 3 वर रायगड जिल्ह्यातील दोन तुल्यबल्य संघ खेळतायत आणि 5-5 रेडवर पहिल्या फेरीचा सामना होतोय.
बघूया निघालाय, मात्र नक्कीच एक गुणी रणनीती आहे नवेगाव संघाची. हिमांशू म्हात्रे हा वेग आहे वडकलचा, हा वेग आहे नवेगावचा, हा वेग आहे पेण तालुक्याचा. गुणांचा बांध फोडतोय, बोनस प्लस पॉइंट. काय कमाल आहे, असंभव, जबरदस्त.
चला मैदान क्रमांक 1 साठी पहिला पुकार पाटणेश्वरी विरुद्ध छत्रपती बोरी आणि मैदान क्रमांक 2 साठी वरसोई वाशी विरुद्ध धावीर स्पोर्ट्स रोहा. पाटणेश्वरी छत्रपती बोरी मैदान क्रमांक 1, मैदान क्रमांक 2 साठी धावीर स्पोर्ट्स रोहा विरुद्ध वरसोई वाशी.
शिवशंभो पाटणेश्वर, शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध छत्रपती भोई. हो हो हो, कमाल झाली मैदानात. किती गुण? प्रामाणिक प्रामाणिक, सर्वांनी प्रामाणिक राहा. 2 गुण. गुणफलक पुन्हा एकदा 2-4. नवेगाव संघ मन जिंकतोय, परंतु चढाईसाठी सनी भगत डिफेन्सच्या बाबतीत काय करिश्मा करेल. उभा ठाकले हिमांशू आणि पालखी उचलले गेले सनी भगतची. काही क्षेत्ररक्षण आहे 5-5 चढायामध्ये. 5-2 गुणफलक नवेगाव संघाचा करिश्मा तुम्ही पाहताय. हा टीम वर्क आहे, बलाढ्य संघ आहे. स्वयंभू भातसई, राहुल गुले आहे, धीरज खरिवले आहे, आशिष मोरे आहे, सनी भगत आहे.
बघूया आता मात्र आर्यन म्हात्रे काल धुकवडे ते झालेल्या स्पर्धेत सर्वोत्कृष्ट खेळाडूवर शिक्का मोर्तब केलेला हाच तो खेळाडू मैदानात बांधलाय. बोनस पॉइंट, कमालीचा कॉन्फिडन्स. नवेगाव मध्ये पुन्हा एकदा आनंदाचा पाऊस. अनेक जण युट्यूबच्या माध्यमातून संकेत म्हात्रे नाही, परेश म्हात्रे नाही. आज नाद केला पण वाया नाही गेला. प्रयत्न करावे लागताय चढाईसाठी. यज्ञेश म्हात्रे हा सुद्धा वजन आहे फक्त 37 किलो, मात्र हा भविष्य आहे चढाईसाठी मैदान. हा सुद्धा वेग तयार झालेला आहे. 3-6 असा गुणफलक आहे. बघूया संघासाठी काय करिश्मा. रेडर बाद 1 गुण. 4-6. आशिष मोरे चढाईसाठी 2 गुणांची आघाडी आहे मैदानात. माघार घेतोय आशिष. आता सुवर्ण चढाईकडे सामना जाईल का? महत्वाची चढाई, अंतिम चढाई 5-6 यशस्वी झाला तर नाद केला असं म्हणावं लागेल. क्षेत्ररक्षण झालं तर सामना गोल्डन रेड कडे जाऊ शकतोय, परंतु सिद्धांत म्हात्रे थांबेल की सांगू शकत नाही. प्रयत्न करतोय बलदंड शरीर, मात्र विजयाचा होंकार झाला की काय? आणि टाळ्या होत आहेत. सत्यनारायण नवेगाव संघ दुसऱ्या.